पातूर पंचायत अंतर्गत सुकडी येथे पात्र लाभार्थी विहिरीच्या लाभापासून वंचित आहे. ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर विहिरीची नोंद आहे, अशा लाभार्थ्यांना देवाणघेवाण करून विहिरीची मंजुरात मिळाली, असा आरोप सुकडी येथील शरद वांडे यांनी 15 सप्टेंबर रोजी चांदणी पोलिसात दिलेल्या तक्रारीतून केला आहे. जवळपास 30 पात्र नसलेल्या लाभार्थ्यांना विहिरीची मंजुरात मिळाल्याचे तक्रारीत नमूद आहे. विहिरीच्या लाभापासून पात्र लाभार्थ्यांना वगळण्यात आले. सातबाऱ्यावर विहिरीची नोंद असलेल्या 30 लाभार्थ्यांना विहिरीला मंजुरात कशी मिळाली, हा प्रश्न शरद वांडे यांनी उपस्थित केला आहे. या सर्व प्रकाराची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी शरद वांडे यांनी 15 सप्टेंबर रोजी चांदणी पोलिसात दिलेल्या तक्रारीतून केली आहे. यावर काय कारवाई होते याकडे सुकडीवासियांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी नासिर शेख, पातूर.
मी शरद वांडे. मी कंप्लेंट केली आहे की माझी विहीर यायनं हेतू पुरस्सर टाळली, यायनं पैसे दिले एवढं मला माहीत आहे. आणि ज्याचे हिरा लागल्या त्याचे सातबारे चेक करण्यात यावे आणि ग्रामपंचायतनं यायच्या जवळून कुठकुठले सातबारे घेतले किंवा काय घेतले याची नोंद करण्यात यावी. कारण की यायनं जे नावं पास केले ठरावामध्ये, त्याच्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर विहिरीची नोंद आहे आणि ज्या सातबाऱ्यावर नोंद असेल तो कास्तकार विहीर घेण्यास हे नाही आहे, म्हणजे तो घेऊ शकत नाही सरकारी कुठली स्कीम. पण एवढ्यासाठी मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.